नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज पाकिस्तान आणि भारत याच्यामध्ये सीज फायर का झाला, यांच्यामध्ये समझोता झाला का झाला, या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. प्रारब्ध या हिंदी यूट्यूबमध्ये बांगलादेशचे ऑब्झर्वर या दैनिकाचे संपादक शोएब चौधरी आणि प्रारब्धचे संपादक अविनाश शर्मा यांनी एक मुलाखत छापलेली आहे आणि या मुलाखतीमध्ये अविनाश शर्मा यांनी शोएब चौधरी यांना पाकिस्तानच्या घटनेबद्दल विचारलं असता शोएब चौधरी यांनी असं सांगितलं की ज्यावेळेला भारत पाकिस्तान याच्यामध्ये तणाव होता आणि भारतीय वायुसेनेने काही मिसाईल अटॅक पाकिस्तानच्या काही शहरांमध्ये केलं आणि त्यामुळं पाकिस्तानचं जे लष्कर आहे, हे लष्कर ज्या ठिकाणी त्यांचे न्यूक्लिअर बॉम्ब ठेवलेले होते, न्यूक्लिअर बॉम्ब होते आणि ते हलवताना कुठेतरी गफलत झाली आणि रेडिएशन न्यूक्लिअर बॉम्ब त्या ठिकाणी फुटला आणि त्यामुळं मोठ्या स्वरूपाचा रेडिएशन पाकिस्तानमध्ये झाला. एक भूकंप स्वरूप आला, भूकंपासारख्या जाणीव झाली, मोठा धूर पाकिस्तानच्या त्या अणुभट्टीच्या समोर निघाला आणि ह्या रेडिएशनचा खतरा निर्माण झाला आणि त्यामुळं संपूर्ण जग हादरलं. जागतिक महासत्ता असलेली अमेरिका, अमेरिकेचे विशेष विमान त्या ठिकाणी आलं रेडिएशनची तपासणी करण्यासाठी आणि मानवतेला धोका निर्माण होईल आणि त्यामुळं पाकिस्तान आणि भारत यांच्यामध्ये समझोता झालेला आहे असं त्यांचं एक स्फोटक चर्चा त्याच्यामध्ये दिसून आलेला आहे. कारण भारत पाकिस्तान ज्या वेळेला तणाव निर्माण झाला आणि त्यावेळेला पाक अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष हे भारतामध्ये होते आणि त्यांना काही पत्रकारांनी विचारलं असताना भारत पाकिस्तानच्या संदर्भात तुम्ही कोणाची बाजू घेणार वगैरे, त्यावेळेला त्यांनी स्पष्ट सांगितलं की भारत पाकिस्तान हे आपसामध्ये चर्चेतनं निर्णय घेतील, यामध्ये आम्ही काही हस्तक्षेप करणार नाही. असं असताना दोन ते तीन दिवसानंतर ज्यावेळेला भारताने मिसाईल आक्रमण पाकिस्तानवर केलं आणि त्यावेळेला ट्रम्प यांनी तात्काळ हस्तक्षेप करून भारत आणि पाकिस्तानच्या मंत्रालयाशी, सरकारशी माझी रात्रभर बोलणी झाली आणि त्या दोघांनी सहमती दाखवलेली आहे सीज फायरला, युद्धबंदीला, आणि भारत भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धबंदी झाली आहे असं अधिकृतरित्या त्यांनी सांगितलं. त्यानंतर पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाने घोषणा केली, सीज फायर असल्या घोषणा केली की भारत पाकिस्तानमध्ये युद्धबंदी झालेली आहे. आणि मग भारताच्या विदेश प्रवक्त्याने देखील या गोष्टीला दुजोरा दिला. असं असताना ज्या काही फॉर्मॅलिटीज, ज्या काही निर्देश असतात त्या या ठिकाणी काही दिसून आलेलं नाही, कारण भारत हा अलिप्तवादी राष्ट्र आहे आणि आतापर्यंत म्हणजे नेहरू, इंदिरा गांधी असोत किंवा पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, आतापर्यंत कुठल्याच सरकारनं भारत पाकिस्तानमध्ये ज्यावेळेला जम्मू काश्मीरचा प्रश्न आला त्यामध्ये हस्तक्षेप केला नाही, हा प्रश्न युनोमध्ये घेतला नाही, हा प्रश्न भारत पाकिस्तान आपसात चर्चेमध्ये सोडू असं आतापर्यंत भारताचा स्टँड राहिलेला आहे. असं असताना जे ट्रम्प भारत पाकिस्तानच्या संदर्भात आम्ही काही भूमिका घेऊ शकत नाही असं बोलणारे अचानक भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धबंदी झाली असे जाहीर करतात आणि मोदी त्यांना मोदी सरकार त्याला पाठिंबा देतं आणि युद्धबंदी जाहीर होते आणि तिसऱ्या देशाचा हस्तक्षेप भारतामध्ये होतो आणि भारत हा अमेरिकेचा अंकित झाला का प्रश्न निर्माण होतो. आणि भारत पाकिस्तानमध्ये जम्मू काश्मीरचा जो प्रश्न कधीही नव्हता तो युनोमध्ये गेला. आता सर्व गोष्टी युनोच्या हातात आहेत आणि त्यामुळं संपूर्ण देशामध्ये याच्याबरोबर चर्चा होत आहे. आणि विरोधी पक्ष नेते देखील खडगे असोत, काँग्रेसचे खडगे असोत की राहुल गांधी यांनी या ठिकाणी विशेष संसदेचं सत्र बोलवावं आणि देशाला खरी परिस्थिती काय आहे याची जाणीव करून द्यावी असं एकंदर मागणी केलेली आहे. आणि बघूया आता त्या पद्धतीनं सरकार, मोदी सरकार याची बाजू लोकांमध्ये संसदेमध्ये सांगते काय. पण जे संकेत असतात, ज्यावेळेला युद्धाचा तणाव असतो किंवा युद्ध सुरुवात होते त्यावेळेला राष्ट्राध्यक्ष स्वतः जबाबदारी घेतात, लोकांना किंवा राष्ट्राला उद्देशून भाषण केलं जातं. पण असं काही झालं नाही. तीन ते चार दिवसात अचानक युद्धबंदी झाल्यानंतर मोदी यांनी आठ वाजता आमच्यामध्ये समझोता झाला असं सांगितलं आणि त्याच्या आधीच ट्रम्प यांनी त्यां भारत पाकिस्तानमध्ये समझोता झाला असं सांगून या सर्व गोष्टीची हवा काढलेली आहे. देशामध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. खरं काय आणि आतंकी हमला जो पाकिस्तानने केला आणि त्यामुळे अठ्ठावीस निरपराध असे लोक भारतातले मारले जा मारले गेले आणि त्यामुळं संतप्त प्रतिक्रिया झाली. मग ते अतिरेकी पकडले गेले काय, त्या अतिरेकांचं पुढे काय झालं, हा प्रश्न लोक विचारत आहेत. मग ज्यासाठी भांडण केलं किंवा ज्यासाठी हे वाद निर्माण झाला या नावातनं निष्पन्न काय, हा देखील सवाल विरोधी पक्षाची लोक, जनता विचारते आणि त्या सरकारला त्याचं उत्तर देणं भाग पडणार आहे. असं जरी असलं तरी पाकिस्तान हा न्यूक्लिअर स्टेट आहे आणि त्याला जे काही ॲटॉमिक बॉम्ब त्यांनी बनवलेले आहेत ते देखील त्यांना संरक्षित करता येत नाही, असं एकंदर चित्र यामध्ये निर्माण झाल्याचं दिसून आलेलं आहे. असं जर नसतं तर अमेरिकेनं या गोष्टीवर लक्ष दिलं नसतं आणि भारत पाकिस्तान युद्ध थांबण्यामागे पाकिस्तानच्या न्यूक्लिअर बॉम्बचा स्फोट तर नाही ना? जो न्यूक्लिअर बॉम्ब पाकिस्तान आपल्याकडे आहे आणि तो भारतासाठी वापरणार असं जे काही त्याची गर्जना होती ती त्यांच्यावरच उलटलं का? आणि त्या अणुस्फोट त्या ठिकाणी झाल्यामुळं त्याचे गंभीर परिणाम, रेडिएशनचे गंभीर परिणाम पाकिस्तानच्या जनतेला तर भोगावे लागणारच आहे, पण संपूर्ण जगाला त्याचा फटका बसण्याची शक्यता आहे. आणि तेथील पाकिस्तानचे अन अन्नधान्य असो किंवा ती परिस्थिती असो, ज्याप्रमाणे हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिकेने टाकल्या आणि तिथली जी काही परिस्थिती आतापर्यंत लोक भोगतात तशी परिस्थिती पाकिस्तानवर येईल का? की पाकिस्तानच्या आजूबाजूच्या देशांना त्याचा किंवा जगाला त्याचा फटका बसेल का? हा एक शंका या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. खरं काय आणि खोटं काय आता हे थोड्या दिवसात समजणार आहे. परंतु भारत पाकिस्तानमध्ये झालेला तणाव आणि त्याच्यात निर्माण झालेला तणाव आणि त्यामुळं अचानक पाकिस्तान अचानक ट्रम्प यांनी घेतलेली उडी आणि ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तानवर दबाव ठेवून ही शस्त्रसंधी घडवलेली आहे, याबद्दल आपलं म्हणणं काय? कमेंट्स करा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.